नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. Marathi Maza Nandedच्या राजकीय बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर आता सर्वांचं लक्ष हे मंत्रिमंडळाच्या विस्ताराकडे लागले आहे. 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. सरकार स्थापन होऊन जवळपास एक आठवडा होत आला, मात्र अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार का रखडला आहे याबाबत राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहेत. यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गृह खात्यासाठी आग्रही असल्याचं बोलल्या जात आहे, पण भारतीय जनता पक्ष गृह खातं शिवसेनेला देण्यास तयार नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार लांबल्याची कुजबूज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाचा लवकरच विस्तार करण्यात येणार असल्याची माहिती पुढे येत आहे. आपल्यालाच अधिक मंत्रिपदे मिळावीत असे महायुतीतील भाजपा, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही घटक पक्षांना वाटत आहे. त्यानुसार नवीन मंत्रिमंडळातील जवळपास 60च्या वर आमदारांची नावे पुढे येत आहेत. 1999मध्ये विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये 60पेक्षा अधिक मंत्र्यांचा समावेश करण्यात आला होता. पण त्यानंतर झालेल्या 91व्या घटना दुरुस्तीनुसार लोकसभा अथवा विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 15% पर्यंतच मंत्र्यांची संख्या मर्यादित ठेवावी लागते. यानुसार राज्यात मुख्यमंत्र्यासह 43च मंत्रीच होऊ शकतात ही बाब आता स्पष्ट झाली आहे. 2003मध्ये करण्यात आलेल्या 91व्या घटना दुरुस्तीनुसार मंत्र्यांच्या संख्येवर बंधने घालण्यात आली. तत्पूर्वी स्वातंत्र्यापासून केंद्र व राज्यामध्ये मंत्र्यांच्या संख्येवर कोणतीही बंधने नव्हती. आमदारांची नाराजी दूर करण्याकरिता जम्बो मंत्रिमंडळ करण्याची परंपराच त्यावेळेस पडली होती. उत्तर प्रदेशात मायावती यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात तब्बल 79 मंत्री होते. उत्तर प्रदेशातच भाजपचे मुख्यमंत्री राम प्रकाश गुप्ता यांच्या मंत्रिमंडळात 80पेक्षा अधिक मंत्र्यांचा समावेश होता. एक राज्यमंत्री काही कामानिमित्त गुप्ता यांच्या दालनात गेले असता मुख्यमंत्र्यांनी त्यांना ओळखलेच नव्हते असा किस्सा त्यावेळेस गाजला होता. राज्यातही विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये 1999मध्ये 60पेक्षा अधिक मंत्र्यांचा समावेश करण्यात आला होता. मंत्र्यांच्या वारेमाप संख्येवर बंधन घालण्याची मागणी त्यावेळेस करण्यात आली होती. त्यानुसार 2000मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने उपाय योजले. या घटना दुरुस्तीमुळे राज्यात 43 मंत्र्यांची संख्या आता मर्यादित झाली आहे. देशातील विविध राज्यांमध्ये राजकीय फायद्यासाठी मंत्र्यांची संख्या वारेमाप वाढविण्यात आली. यातून राज्यांच्या तिजोरीवरील खर्चही वाढला होता.
न्यायाधीश व्यंकट चेलय्या यांच्या नेतृत्वाखालील आयोगाने मंत्र्यांची संख्या एकूण सभागृह सदस्यांच्या 10% असावी अशी शिफारस केली होती. आयोगाचा अहवाल तत्कालीन वाजपेयी सरकारने स्वीकारला होता, पण मंत्र्यांची संख्या 10% ऐवजी 15% करावी असा निर्णय त्यावेळेस घेण्यात आला. त्यानुसार 2003मध्ये 91वी घटना दुरुस्ती करण्यात आली. यात एकूण सदस्य संख्येच्या 15% मंत्र्यांची संख्या निश्चित करण्यात आली. तेव्हापासून मंत्र्यांच्या संख्येवर बंधने आली. मंत्र्यांच्या संख्येवर बंधने आल्याने जम्बो मंत्रिमंडळ तयार करण्याच्या राजकीय पक्षांच्या योजनांना अक्षरशः खीळ बसली. काठावर बहुमत असलेल्या किंवा आघाडी सरकारचे नेतृत्व करणाऱ्या मुख्यमंत्र्यांची यामुळे पंचायतच झाली. सरसकट सर्व आमदारांना खुश करता येत नसल्याने विविध पक्षांचे नेतृत्व करणाऱ्या नेत्यांना मात्र तारेवरची कसरत करावी लागत आहे. 1999मध्ये विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली लोकशाही आघाडीचे सरकार स्थापन झाले होते. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, जनता दल अशा विविध पक्षांना सामावून घेण्यात आले होते. मंत्रिमंडळाचे आकारमान हे 60पेक्षा अधिक मंत्र्यांचे होते. मंत्र्यांच्या संख्येवरून राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी चिंता व्यक्त केली होती. मंत्र्यांच्या संख्येवरून वाद निर्माण होताच शेवटी 6 मंत्र्यांना वगळण्याचा निर्णय त्यावेळेस घेण्यात आला होता. यानंतरच सरकारचा कार्यभार सुरू झाला होता. मंत्र्यांची एकूण सदस्य संख्येच्या 15% करण्यात आल्यावर राजकीय नेत्यांनी यावर पळवाट काढली. आमदारांची संसदीय सचिवपदी नियुक्ती करून त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा देण्याचे प्रकार सुरू झाले होते. संसदीय सचिव नेमण्याची तरतूद 1951मध्ये करण्यात आली होती. मंत्र्यांना संसद किंवा विधिमंडळाच्या कामकाजात मदत करणे ही संसदीय सचिवांची जबाबदारी असते. विविध राज्यांमध्ये संसदीय सचिव नेमण्यात आले होते. नाराज आमदारांची सोय लावण्याचा हा प्रकार होता. पण कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान आदी राज्यामध्ये नेमण्यात आलेल्या संसदीय सचिवांच्या नियुक्त्या त्यावेळेस रद्द करण्यात आल्या होत्या. हिमाचल प्रदेशमध्ये नियुक्त करण्यात आलेल्या 6 संसदीय सचिवांची नियुक्ती अशाच प्रकारे न्यायालयाने रद्द केली होती. मंत्र्यांच्या संख्येवर मर्यादा आल्यावर पळवाट काढण्याची राज्यकर्त्यांची खेळी यशस्वी होऊ शकलेली नाही. त्यामुळे आता राज्यातील मंत्रिमंडळाचा पेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसा सोडवतील याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत व आपल्या जिल्ह्यातील भावी मंत्री व पालकमंत्री कोण व्हावा याबाबत आपले काय मत आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन पुश करा. धन्यवाद.